हा.
असं केलं.
सरांनी साचा कसा पकडला लक्षात आलं तुमचं?
कसं साच्या हा, त्याच्यानंतर
हे पा, दांडी कशी केली सरांनी पा.
केली आणि याच्यावरून मस्त अशी रेष द्यायची. दिली का? व. आता हे जे व आहे, वचच काय होऊ शकतं रे?
ब.
हा, तर आपण काय करू पहिले आता क करू.
क करता येतं.
पहा क किती छान दिसतंय. प्रॅक्टिस नव्हतं. आता पुन्हा हा काय आता आहे, आता काय झालं याचं?
व.
तर तुम्ही याचे स्ट्रोक शिकायचे. काय शिकायचे? हा, आता एक अक्षर आहे जे आपण नेहमी वापरतो, हलदुल्यामधलं ह. आता याच्यामध्ये किती प्रकारे ते बनतं ते बघू आपण. हा, काय बनलं रे?
ड.
अर्ध थोडस ड सारखं,
ड ड जरा हा.
बरोबर आहे. आणि आपल्या याच्यामध्ये आणखीन जे हे काय म्हणता येईल द, तर द पण कसं कसं बनतं आपण बघू.
नाही, तसं सोपं.
आता याच्यामध्ये काय करायचं, सरळ करायचं असं.
हे पाय सर, असं आणि असं. हे आपल्या पोटावर कला आहे ती सगळी.
आता याचं एक लक्षात घ्या, याला जास्त जोरात पण नाही करायचं, हळूहळू पण नाही करायचं.
असं असं फिरवणं बरोबर आहे ते.
हळूहळू केलं, बोलू नका थोडं माझा ऐका, हळूहळू जर केलं तर जास्त डार्क पडतं, एकदमच उशिरा केलं तर पातळ पडतं. तर मीडियम स्पीडनं, बरोबर आहे, जसं आपण स्वयंपाक करतो किंवा काय. आता याच्यामध्ये आणखीन एक अक्षर काढून दाखवतो तुम्हाला, ल. तुमच्या माहितीसाठी मी पण पहिल्यांदाच करायला लागलोय, मी काही याचे शिकलेलो नाही, मी फक्त त्या रील्समध्ये बघितलेलं आहे. कसं वाटतंय? हा, आता थोडीशी रांगोळी बाकी आहे, बाकी आहे, तर ती रांगोळी काय करा, थोडीशी वर टाकायची अशी. आणि काही जणांना करून बघण्याची इच्छा असेल तर ते करून बघू शकता.
द्या चाळणी द्या.
द्या चाळणी, उगा कोणते बी नाही, इकडं.